Hello guys, welcome back to my channel. आज आपण नवरात्रीचे नऊ कलर बघणार आहोत. पांढरा रंग हा निरागसता आणि पवित्रेचे प्रतीक मानला जातो. दुसरा लाल रंग धाडस आणि भक्तीचे प्रतीक मानला जातो. तिसरा आहे निळा, तो शांतता आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. चौथा आहे पिवळा कलर, जो बुद्धिमत्ता आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. हिरवा रंग आनंद आणि समृद्धीचे प्रतीक मानला जातो. राखाडी रंग भावनांमध्ये संतुलन दर्शवतो. त्यानंतर आहे केशरी रंग, धैर्य आणि प्रेरणेचे प्रतीक आहे. त्यानंतर गुलाबी रंग हा ऐक्याचे प्रतीक दाखवतो, आपुलकी व प्रेम. त्यानंतर मोरपंखी कलर अद्वितीय व्यक्तिमत्वाचे प्रतीक आहे. चला भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.